जी महापुराची परिस्थिती विचार केला तर कोयनेमध्ये आता अडुसष्ट टी एम सी पाणी आहे. रोजची आवक सर्वसाधारणपणे चार टी एम सीची आवक आहे. परंतु लोकांनी घाबरून जायचं काही कारण नाही. आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असून आपल्या आमचे जे काय स्वयंसेवक आहेत ते आलमट्टी आणि हिप्परगी इथं सातत्यानं प्रयत्न करत असून त्यांनी दहा आमदार आणि दोन खासदार यांच्यामार्फत बेळगावच्या कलेक्टरशी संबंध साधून बेळगाव आता आलमट्टीमधून दोन लाख विसर्ग केला असून आलमट्टीमध्ये तो साडेतीन लाख विसर्ग करण्याच्या दृष्टीने ते प्रयत्नशील आहे. आम्हीही प्रयत्नशील आहोत आणि साडेतीन लाखाचा विसर्ग झाल्यानंतर एक इंचही पाणी चढणार नाही. आता जास्तीत जास्त एक फूटवर पाणी चढेल. लोकांनी कुठेही घाबरून जायचं भीतीचं कारण नाही. कुठल्याही सोशल मीडियावर लक्ष देऊ नये आणि घाबरून सांगलीतल्या लोकांनी कुठेही घाबरू नये.
सांगलीला या ठिकाणी महापुराचा धोका आहे का नाही याबाबत नागरिक आम्हाला उत्सुकतेने फोन करत आहात. वातावरण भीतीचं ते निर्माण झालेलं आहे. वर पाऊस आहे, पुढे अलमट्टीनं जास्ती विसर्ग सोडलेला नाही. अशा परिस्थितीत सांगली आम्ही सांगू शकतो की सांगलीला धोका नाही, सगळ्यांनी निवांत राहावं, निश्चिंत राहावं. परंतु ज्यामध्ये ज्या काही नियम ठरलेले आहेत तो आता नियम जर बघायला गेलं तर अलमट्टीचा जो नियम आहे तो पाचशे तेरा मीटर साठचा होता, पाचशे तेरा साठचा होता, तो त्यांनी पाळलेला नाही आहे आणि तो आता पाचशे अठराच्या वर गेलेला आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत तीन लाखाचा विसर्ग या अलमट्टीने या ठिकाणी करणं आवश्यक आहे. परंतु या ठिकाणी त्यांच्यावर दबाव आणणारे महाराष्ट्रातून कोणी नसल्यामुळे आणि मुख्यमंत्री सुद्धा या ठिकाणी लक्ष न देत देत असल्यामुळे किंवा कोल्हापूर सांगली जिल्हा जिल्हाधिकारी जे आहेत त्यांनी यामध्ये लक्ष घालून पत्रव्यवहार केला पाहिजे किंवा त्याचा पुटअप केला पाहिजे, परंतु ते करत नसल्यामुळे नागरिक या ठिकाणी नागरिकांची अवस्था वाईट झालेली आहे. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की या ठिकाणी विसर्ग तीन लाखाचा जास्तीत जास्त करण्यासाठी सांगलीकर तसेच महाराष्ट्रातील सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे, तरच या ठिकाणी आपण निश्चिंत राहणार आहोत. त्यामुळं कोल्हापूरचा येणारा आता वाहू घातलेला जो पूर आहे तो कोल्हापूरला या ठिकाणी आलेला आहे. भेडसावणारा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी सातत्याने लक्ष न दिल्यामुळे वारण्याचा विसर्ग चालू झालेला आहे, कोयनेचा विसर्ग चालू झालेला आहे. सांगलीला जरी नसला तरी कोल्हापूरसाठी धोक्याची घंटा असली तरी आम्ही कोल्हापूरला वाचवण्यासाठी या ठिकाणी जसं पाहिजे ते प्रयत्न करावले, वरच्या लेवलला आम्ही प्रयत्न करावले. बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, आमच्याकडनं माहिती घेत आहेत आणि आम्ही त्याचा पाठपुरावा या ठिकाणी करत आहोत आणि शेवटपर्यंत आम्ही करत राहू.